हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना ताई.
दोन हजार वीसचा पीक विमा जो मंजूर झालेला आहे, तर तो कोणकोणत्या शेतकऱ्यांना आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना भेटणार आहे, त्याबद्दल माहिती हवी होती.
हो हो नक्कीच. तर तुम्ही जो प्रश्न विचारलाय अगदी महत्त्वपूर्ण असा शेतकऱ्यांसाठी होणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण आता आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना जवळपास तब्बल पाच वर्ष जो अडकलेला पीक विमा होता खरीप हंगाम दोन हजार वीसचा, तर तो पीक विमा अखेर मंजूर झालेला आहे आणि आता ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग व्हायला देखील सुरुवात झाली. आता तुम्ही जो प्रश्न विचारलाय की दोन हजार वीसचा पीक विमा जो मंजूर झालेला आहे तर तो कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार, तर याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, रेकॉर्डिंग पूर्ण ऐकायची आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हा जो पीक विमा दोन हजार वीसचा मंजूर झालेला आहे हा किती रुपयांचा झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांसाठी जमा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम दोन हजार वीसचा जो पीक विमा आहे तर हा पीक विम्याचं जे प्रकरण आहे ते खूप दिवसांपासून कोर्टामध्ये प्रलंबित होतं. अवघ्या चार ते पाच वर्षांपासून हे कोर्टात प्रलंबित होतं आणि शेतकरी बांधव याची आतुरतेने त्या निकालाची वाट पाहत होते. तर आता कुठेतरी नुकताच निकाल लागलेला आहे आणि हे जे प्रकरण आहे हे गेल्या पाच वर्षांपासून प्रलंबित तर होतच, त्यामुळे आता शेतकरी बांधव पीक विम्यापासून आतापर्यंत जे काही शेतकरी बांधव पीक विम्यापासून वंचित राहिले होते तर त्या सर्व शेतकरी बांधवांना हा पीक विमा आता डबल पीक विमा मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की डबल पीक विमा कसा मिळणार, तर बघा आता या अगोदर आपण जर पाहिलं तर जवळपास दोनशे नव्वद कोटी रुपयांचा पीक विमा हा वाटप झालेला आहे शेतकरी बांधवांना आणि आता त्यांना पुन्हा म्हणजेच हा जो काही दोनशे वीस कोटी रुपयांची रक्कम जी मंजूर झालेली आहे तर हा पीक विमा म्हणजे दोनशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा आता मंजूर झालेला आहे दुसऱ्या टप्प्यात आणि या अगोदर दोनशे नव्वद कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांना वाटप झालेला आहे. म्हणजे एकंदरीत हा जो पीक विमा आता सध्या दोनशे वीस कोटी रुपयांचा मंजूर झालाय तर हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे. म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही आनंदाची बातमी आहे की गेल्या पाच वर्षापासून जे शेतकरी बांधव या पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते त्यांना आता तो पीक विमा अखेर कोर्टाकडून निकालही लागलेला आहे आणि तो पीक विमा आता शेतकऱ्यांना मंजूर देखील झालेला आहे आणि लवकरच त्याचं वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केलं जाईल. आता खरं तर आपण जर पाहिलं तर दोन हजार वीसच्या पीक विम्यासाठी शेतकरी बांधव खूप आतुरतेने वाट पाहत होते आणि प्रतीक्षाही करत होते. यामागचं खरं कारण जर पाहिलं तर दोन हजार वीस मध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, परंतु त्यावेळेस पीक विमा कंपनीने एक अट घातली होती. ती अट कोणती होती तर ती अट म्हणजे शेतकरी बांधवांनी बहात्तर तासाच्या आत क्लेम करायचे. म्हणजे आपल्या शेतामध्ये अतिवृष्टी झाली, नुकसान झालं तर ते नुकसान झाल्यानंतर लगेचच बहात्तर तासाच्या आत शेतकरी बांधवांनी क्लेम केले तरच ते शेतकरी बांधव पीक विम्यासाठी पात्र ठरतील, अन्यथा ते बाद ठरतील. आणि यामुळे लाखो शेतकरी बांधव त्या पीक विम्यापासून वंचित राहिले. आणि धाराशिव जिल्ह्यातील आपण जर दोन हजार वीसचा विचार केला तर दोन हजार वीस मध्ये त्यावेळेस फक्त एकोणऐंशी हजार शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरले, म्हणजे पीक विम्यासाठी. आणि ज्यांना या एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना जो पीक विमा मिळाला तोही अगदी तुटपुंजी, म्हणजे अगदी कमी रक्कम शेतकऱ्यांना मिळाली. त्यामुळे शेतकरी बांधव नाराज होते आणि त्यांनी कोर्टाकडे धाव देखील घेतली होती. पण आता जर आपण पाहिलं तर कोर्टामध्ये जो निकाल लागलेला आहे तर तो शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जवळपास आता नऊ हजार हेक्टरी नऊ हजार रुपये असं शेतकरी बांधवांना पिक विमा दोन हजार वीसच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि जवळपास दोनशे वीस कोटी रुपयांची मदत ही शेतकऱ्यांसाठी मंजूर देखील झालेली आहे. तर एकंदरीत आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जी माहिती जाणून घेतलेली आहे तर या रेकॉर्डिंगमध्ये एकंदरीत आपण जर धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात दोनशे वीस कोटी रुपये ही रक्कम जवळपास तीन ते साडेतीन लाख शेतकरी बांधवांना मिळणार आहे. म्हणजेच संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील तीन ते साडेतीन लाख शेतकरी बांधवांसाठी ही खुशखबर आहे की त्यांना डबल पीक विमा हा मंजूर झालेला आहे. जसं की या अगोदर दोनशे नव्वद कोटी वितरण झालं आणि आता पुन्हा दोनशे वीस कोटी रुपये मंजूर झालेले आहे आणि लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा देखील होणार आहे. आता शेतकरी मित्रांचं असंही म्हणणं आहे की बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी बांधव हे दोन ते तीन वर्षांपासूनच्या पीक विम्यापासून वंचित आहेत, तर त्याही शेतकरी बांधवांची किंवा मग त्या जिल्ह्यांची जशी अपडेट समोर येईल तशी अपडेट आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती केला जाईल. शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद ताई.